माझी सर्वात मोठी ते शर्यत होती. मथुर आणि आमचा वजीर होता, आमचा पिंट्यादादाचा उंबारलीच्या. आज गाडी भरपूर वेगाने पळाली गाडी आणि गाडी आमची होती मिलिंद पाटीलसोबत कोसगावच्या.
दा
आज खूप मला आनंद झाला, कारण की मी भरपूर दिवसापासून वाट बघत होतो का मिलिंद पाटीलचा कोणता बैल पळेल आणि मी त्याच्यासोबत कधी शर्यत करेल. तर आज योग जुलाला, आज त्याच्यासोबत शर्यत केली. आज बैल बैल हा त्याच्यासोबत जो त्याचा बैल होता वजीर, तो मांगडे तात्यांचा बैल होता. त्यांनी कराराने घेतलेला आहे का कसा घेतलेला ते मला नाही माहिती, पण मांगडे तात्यांचे ना माझे घरचे संबंध आहेत. मांगडे तात्यांशी ही शर्यत नव्हती, ही शर्यत मिलिंद पाटीलसोबत होती. त्याच्यामुळे मला खूप आज आनंद आहे. आणि माझ्या मथुरने आज भरपूर मला जेवढे चाहते आहेत, सातारा, कराड, सांगली सगळ्या परिसरातून सगळ्या भागातून मला फोन येतात, दादा वरती कधी पाहिजे. तर आता आमचा मुंबई चालू झाला आहे, पण मुंबईची जे फॅन फॅमिली आहे मला मुंबईमध्ये त्यांच्यासाठी तरी पळू द्या, कारण किमान पावसाळा वगैरे आठ महिने तर तिकडे पळावं लागतो. आमचे चार सहा महिने इकडे भेटतात, आठ महिने इकडे भेटतात, तर इकडे पण मी त्यांच्यासाठी फॅन फॅमिलीसाठी पळवलं पाहिजे. आणि खर भरपूर आनंद झाला. मी माझे कुठले पण बैल आणणार मी महाराष्ट्रातून, मी तुम्हाला दोन्ही साईडनं पुरी कधी बोलणार तेव्हा करणार गाडी. कोणीही सांगा मला कुठली साईड घ्यायची, ती साईड घेऊन मी शर्यत करणार.
दा
हारो या जितो, हार या जीत होणार. दोन पैलवान आहेत, कोणतरी एक जिंकणार.
दादा आज दुपारी मी व्हिडिओ अ, टाकला होता, त्याच्यामध्ये मथुरची रंग रंगरूप रेषा दाखवली होती की मथुर आपल्या जी जन्मभूमी म्हणतो त्या मातीवरती आज मस्तक टेकवला होता आणि तिथे लिहिलं होतं की आज मथुर अड्डा गाजवणार का?
तर दादा
फॅन्सने उत्तर दिलं आज मथुर नक्कीच अड्डा गाजवणार. काय बोलू शकता याबद्दल?
माझ्या इज्जतीचा विषय असल्यावर मथुर कुठे नाही कमी पडणार. मी त्याला जवळून बघितलं आहे मथुरला ना. मथुर आज म्हणजे खरोखर सांगतो मी तुम्हाला भाऊ, त्या एकदम म्हणजे आज मनासारखा माझ्या एकदम त्यांनी आज प्रेक्षकांना खुश केलेला आहे. आनंद वाटतोय मला.
नक्कीच दादा, आपण जर बघायला गेलो तर आता मागचा एक काकडवालचा पण अड्डा झाला, तेव्हा पण आपली शुभम दादांशी बाईट झालेली. त्यांनी सांगितलेलं की मथुरला आपल्या एकतीस जानेवारीसाठी तयारीमध्ये चालू आहे आणि आज त्या मथुरने आपल्याला चांगला गुलाल पण दिला.
आता हो आनंद आहे, कारण की मोठा उत्सव आहे आपला, सर्वांनी बघितला. आज आपल्या महिलांना पण आज किती म्हणजे प्राधान्य दिलं या शर्यती क्षेत्रात. इतिहासात पहिला झाला असेल का आज एवढ्या महिला जमल्या शर्यती क्षेत्रामध्ये. हळदी कुंकवाचा प्रोग्राम, ब्लड डोनेशनचा डोनेशनचा प्रोग्राम, महाराष्ट्रामधील दिग्गज व्यक्तिमत्व जेवढे पण होते तेवढे स्टेजवर बघायला भेटले तुम्हाला. आज दहा वीस हजार लोकांचा जेवण केलेलं आहे, खूप आनंद वाटतोय.
दादा, सर्वात प्रथम जर आपण म्हणायला गेलो तर बैलगाडा क्षेत्रामध्ये आज महिलांना पण अ, पहिल्यांदा मान भेटलेला आहे आपल्या शर्यतीमध्ये आणि कुस्त्यांचं म्हणजे मातीतले जे सामने आहेत आपले, अ, महाराष्ट्राचं आपण जे गौरव बोलतो, शर्यती झाल्या आणि आपल्या कुस्तीचे मैदान सुद्धा झाले आणि सर्व आयोजन, त्याच्याबद्दल काय सांगाल या आयोजनाबद्दल?
प्राधान्य दिलेलं आहे कुस्ती पण आहे. आयोजनाबद्दल हे आयोजन सर्व बैलगाडा मालकांचा प्रत्येकाचा हातबोट आहे.
हम्म.
संदीप माळी यांनी मस्त झाले, यांची खूप सारी मेहनत आहे आणि त्यांचा सिंहाचा वाटा आहे. एखादा बोलतो ना का मेहनत केल्यानंतर फळ भेटतो, तो फल या उसाटण्यावाल्यांना आज भेटलेला आहे शर्यती क्षेत्रातला.
दादा, प्रेक्षकांचा प्रश्न आहे.
आणि दुसरी गोष्ट, मथुरसोबत शर्यत झाली होती, राजा राजा आणि पुष्पा.
हम्म. हां.
आज मी माझा गिरवीचा गिरवीला असतो तेजा म्हणून, आज तेजाने राजासोबत शर्यत केली, मोठ्या अंतराने अ, शर्यत जिंकली.
तेजा. हम्म.
हां, मी तर प्रत्येक गाड्या मालकाला मी बोलत असतो का माझ्याशी शर्यती करा, मी तुम्हाला दहा वेळा चान्स देणार, तुम्ही मला फक्त दोनदा चान्स द्या या एकदा चान्स द्या.
जेणेकरून दादा मथुर आपण प्रत्येक अड्ड्यात जेव्हा नाव सोडत असतो तेव्हा कधी कधी आपल्याला जोडही होत नाही आणि आता आपल्याला जोड वगैरे होतात, त्यामुळे मथुरच्या पण आपल्याला सर्व प्रेक्षकांना शर्यती सुद्धा बघायला भेटतात. आज सर्व मथुरला बघण्यासाठी लांबून लांबून जे प्रेक्षक आहेत, मथुर फॅन्स हे येत राहतात, त्यासाठी काय सांगाल?
नाही, ते फॅ फॅन फॅमिली आहे, त्यांचा प्रेम आहे, त्यांनी कधीही येवा, कधीही मथुर तुमच्या सर्वांचा आहे, तुम्ही माझे सर्व सगळे माझ्या एकदम फॅमिलीसारखे आहेत. त्या
की घाटावर आता कधी नियोजन असणार मथुरचं?
घाटावर नियोजन होईल, पण मला आधी माझ्या मुंबईमध्ये अ, अ, शर्यती करायच्या आहेत, कारण की घाटावरच्यांना सगळ्यांना खूप प्रेम दिलेलं आहे, याच्या पुढे पण मी प्रेम देईल, पण आता सध्या थोडासा मुंबईमध्ये पळू द्या, घाटावर पळेल तुमच्या प्रेमाखातीर. आज शेवाळे आबांचे पण त्यांचे जे मॅनेजमेंट करतात, हे गप त्यांचे मॅनेजमेंट करतात, त्यांचासुद्धा फोन वगैरे आला होता अ, का आपण पळायला पाहिजे, पण आमचं काय बोलणं झालं नाही याच्यावर. काल फोन येऊन गेले, आज त्यांना मला रात्री फोन पण करायचा आहे.